नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव सीमा मोहिते आहे. मी उल्हासनगरमध्ये राहते. मी आज तुम्हाला माझी वेट लॉस जर्नी शेअर करणार आहे. माझी वेट लॉस जर्नी ही दोन हजार तेवीसमध्ये सुरू झाली होती आणि नुकतीच डिलेवरी झाली होती. तर मी खूप जाड झाले होते. डिलेवरी झाल्यानंतर सिझरिंग झालं होतं, खूप जाड झाले होते. माझं पोट देखील खूप राहिलं होतं, तब्येत खूप वाढली होती, गाल मोठे झाले होते, म्हणजे खूप विचित्र दिसायला लागले. तर एवढी विचित्र की म्हणजे मी बाहेर जाण्यासाठी खूप टाळायची, मिस्टरांच्या गाडीवर बसण्यासाठी पण लाज वाटायची. आणि त्यामुळे ना मी असं स्वतःशी ठरवलं की मी आता वेट लॉस करणारच. आपण एवढ्या कमी वयामध्ये असं दिसायला लागलो, जाड दिसायला लागलो आणि हे आयुष्यभर काही आपण असं राहू शकत नाही. त्यामुळे मी मनाशी जिद्दच धरली की मी आता वेट लॉस करणारच. तर मग मी वेट लॉससाठी प्रयत्न करण्यासाठी नवीन नवीन माहिती बघायला यूट्यूबमध्ये सर्च गेले आणि यूट्यूब चालू असताना मला नीताताईंचा व्हिडिओ दिसला. नीताताईंचा व्हिडिओ बघितला, मला खूप आवडला तो व्हिडिओ बघून. तो व्हिडिओ बघून असं मला वाटलं की या ताई म्हणजे किती सा साधारण आणि सामान्य माणसं आपल्या आपल्यासारख्याच आहे, सगळं व्यवस्थित सांग समजावून सांगत होते. म्हणून मी त्यांचे ना सगळे व्हिडिओ बघितले, मला खूप आवडले. आणि मग मी ताईंना ताईंचा व्हॉट्सअप नंबर व्हिडिओमध्ये बघितला, घेतला, तो व्हॉट्सअप केला आणि ताईंना कॉल करूनही विचारलं की मला तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन करा. तर ताईंनी मला ग्रुपमध्ये जॉईन केलं आणि मी वेट लॉससाठी प्रयत्न करू लागले. आणि दररोज मी व्यायाम करत होते थोडा थोडा आणि जसं मला जमत होतं, कारण की माझ्या घरात लहान बाळ होतं, चौदा महिन्याची आता ती मुलगी सध्या. तर त्यावेळेस ती स नऊ दहा महिन्याची किंवा सात आठ महिन्याची असेल मुलगी माझी. त्यावेळेसच मी वेट लॉससाठी थोडा थोडा प्रयत्न सुरू केला आणि थोडासा हलका व्यायाम करायचे त्यावेळेस. आणि जेवण वगैरे बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, गाजर, टोमॅटो, काकडी, सलाडचं प्रमाण मी जास्त ठेवलं. आणि तसंच नाश्त्यामध्ये कडा कडधान्य, मूग, मटकी, हरभरा, कधी ओट्स, कधी चिया सीड्स आणि कधी नाचणीचे थालीपीठ, असे वेगवेगळे पदार्थ मी माझ्यासाठी करायला लागले आणि का खायला लागले. तर त्यामुळं मला खरंच वेट लॉस माझा होऊ लागला. एका महिन्यात माझे मी तीन किलो वजन कमी केलं. त्यामुळं मी ठरवलं की नाही, आता मी पूर्ण दहा ते पंधरा किलो मला वजन कमी करायची गरज आहे, म्हणून मी ठरवलं की मी आता वजन कमी करेलच. तर मग मी काही मध्येच ताईंकडून डाईट चार्ट घेतला.
चांगला रिझल्ट मिळण्यासाठी मी नीताताईंकडून चा डाएट चार्ट बनवून घेतला. तर डाएट चार्टमुळे मला छान रिझल्ट भेटला. माझं एका महिन्यात मी चार साडेचार किलो वजन कमी झालं आणि मी वेगवेगळ्या चॅलेंजमध्ये पण भाग घेतला. तर प्रत्येक चॅलेंजमध्ये मला तीन साडेतीन किंवा चारपर्यंत वेट लॉस झाला आणि त्याच्यामुळे माझं फटाफट वजन कमी झालं. आणि माझ्यासाठी हे करणं खूप अवघड होतं, कारण की घरात दोन मुलं, सासू, दीर, मिस्टर सगळ्यांचं आणि घरात सगळ्यांचं करण्याचं करूनही लहान बाळाकडं बघणं, त्याला चारणं वगैरे हे करूनही मी ते माझं डाय सगळे डाईट मी माझं फॉलो करत होते. मला आहे ना मै गृहिणींना एकच सांगायचं आहे की आपण आहे ना नेहमी कारण देत असतो वेट लॉस मध्ये की मला वेळ भेटत नाही किंवा माझ्या घरात लहान मुलं आहे किंवा मला हे जमणार नाही, मला वेळ भेटत नाही, असं आपण नेहमी कारणं देत असतो. तर आपण कारणं नाही देता जर प्रयत्न केला तर सगळं शक्य होतं. आणि मला असं वाटतं की जी गृहिणी सगळ्यांचं करते ती खरी गृहिणी नसते, जी सगळ्यांचं करूनही स्वतःकडे लक्ष देते ना ती खरी गृहिणी असते. तर मला मैत्रिणींना हेच सांगायचं आहे की वेट लॉस हा अशी माझी वेट लॉस जर्नी आहे. तर नीताताईंचे मी खूप मनापासून आभारी आहे. त्या माझ्या आयुष्यात आल्या नसत्या तर मी कमी खरंच स्वतःला मी बदलू शकले नसते आणि माझ्यात कॉन्फिडन्स देखील आला नसता. आणि नीताताईंचं खरंच खूप खूप मनापासून मी धन्यवाद करते आणि आभारही मानते. तर खरंच ज्याला वाटत आहे की मी माझ्याकडे वेळ नाही आहे, लहान मुलं आहे, त्यांनी ते वेळ कारणं सोडून वेट लॉसकडे आपल्या आणि स्वतःकडे लक्ष द्या, हीच नम्र विनंती. धन्यवाद.